निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. व्याजानं घेतलेल्या पैशांची परतफेड केली असताना पुन्हा पैशांची मागणी करून दमदाटी केली, तसेच घरात घुसून मारून टाकण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी खडक पोलिसांनी आठ जणांवर महाराष्ट्र सावकारी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार फेब्रुवारी दोन हजार बावीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत भवानी पेठेत घडलाय. याबाबत इक्बाल शेख यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार जहीर शेख, फिरोज शेख, मुमताज शेख, कविता डाडर, अजित शेख, नाविद शेख, आसमा शेख, समीर शेख यांच्यावर भारतीय न्याय संहिता तीनशे आठ तीन, तीनशे आठ चार सह महाराष्ट्र सावकारी कायदा कलम एकोणचाळीस पंचेचाळीस नुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी इक्बाल शेख यांनी आरोपींकडून वेळोवेळी व्याजानं पैसे घेतले होते. त्यांनी घेतलेले पैसे जास्तीच्या व्याजासह परत केले होते. मात्र आरोपींनी शेख यांच्याकडे अधिकचे पैसे मागितले. फिर्यादी यांनी पैसे देण्यास नकार दिला असता आरोपींनी त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच खोट्या गुन्ह्यात अडकवून समाजात बदनामी करू आणि बाहेरचे गुंड आणून पैसे वसूल करू, तसेच तुला गायब करू अशी धमकी देऊन घरात घुसून मारून टाकील, तू मेला तरी तुझ्या बायको आणि वडिलांकडून पैसे वसूल करून घेऊ अशी दमदाटी केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास पोलीस करतायत. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.